पालघर येथे न्यूताल बिट्स तर्फे नवरात्री उत्सवाची भव्य तयारी. पालघर येथील प्रसिद्ध न्यूताल बिट्स संस्थेच्या वतीने यंदाही नवरात्री उत्सवाची भव्य तयारी आर्यन ग्राउंड, पालघर येथे सुरू झाली आहे. या वर्षाचे विशेष ही नवरात्री डोममध्ये होत आहे. साधारणतः एक लाख चौफूचे गरबा दांडिया रसिकांना आरक्षित ग्राउंड, प्रेक्षकांना प्रशस्त बैठक व्यवस्था, भव्य L E D screen, live show, Divya lighting असा घटस्थापनापासून विजयादशमीपर्यंत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात येणार आहे. यावर्षीचा उत्सव अधिक खास ठरणार असून गरबा दांडिया रात्री, लाईव्ह ऑर्केस्ट्रा, पारंपरिक सांस्कृतिक गरबा नृत्य, भव्य डोम मंडप, रील्स व social media, best dress, best जोडी, chocolate boy, unique steps, male, female, child करिता खास गिफ्ट. आयोजक आमदार राजेंद्र गावित, सतीश दहिवेल, तेजी सिंग, कमलेश वारैया, अमर द्विवेदी, अरुण माने, भावानंद संखे, रोहित गावित, सनी सिंग, जितेंद्र बांदिवडेकर, भावेश जैन, प्रवीण घोगारी, चिराग बाफना, पूजा बाफना, मेघा वारैया, युगल जैन, आदित्य संखे, कैलास खटीक, जिगर जैन, पायल जैन, किंजल दोशी, मीना सिंघवी, शेफाली जैन ई मार्फत नागरिकांना सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले जात आहे. तरी सर्वांनी आर्यन ग्राउंड, पालघर येथे आपल्या प्रवेशिकासहित मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील, जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.